सर्वप्रथम सर्वांना माझा नमस्कार. आज 15 ऑगस्ट आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्याला ब्रिटिशांच्या जुलमी आणि गुलामगिरीतून स्वातंत्र्य मिळाले. 15 ऑगस्ट हा भारताच्या अभिमानाचा आणि सौभाग्याचा दिवस आहे. 15 ऑगस्ट हा दिवस म्हणजे आपल्याला नवी ऊर्जा आणि प्रेरणा देणारा दिवस आहे. सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, चंद्रशेखर आझाद यांनी क्रांतीची आग पसरवली आणि आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. भारताने जवळपास 150 वर्ष ब्रिटिश राजवटीविरुद्ध लढा दिला. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताचे नाव इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिले गेले. राजधानी दिल्ली येथे आपले पंतप्रधान लाल किल्ल्यावर राष्ट्रध्वज फडकवतात.